धुळे पोलिसांची धडाकेबाज कारवाई मोबाईल चोरटा अवघ्या चोवीस तासांत जेरबंद धुळे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस चाळीसगाव रोड परिसरात मोबाईल चोरीच्या घटनेत धुळे पोलिसांनी जलदगतीने कारवाई करत आरोपीला अटक केली मार्च सत्तावीस रोजी सायंकाळी चार्टर्ड अकाउंटंट रेखा पाटील या मोबाईल वर बोलत घरी जात असताना एका अज्ञातिसमाने त्यांचा वन प्लस अकरा किंमत पासष्ट हजार रुपये मोबाईल हिसकावून पळ काढला तपास पथकाने त्वरित हालचाल करत वडजाई रोड उड्डाण कुलाव संशयित मोहम्मद मुस्ताफा उर्फ सोनू अंसारी वय याला अटक केली त्याच्याकडून चोरीला गेलेला मोबाईल आणि फिर्यादीचे आधार कार्ड हस्तगत करण्यात आले ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे व त्यांच्या पथकाने पार पाडली पुढील तपास सुरू आहे धुळे सोनी न्यूज साठी पप्पू अंसारी आ, नमस्कार काल दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रारदार पोलिस येथे आले होत्या त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील यांचा मोबाईल हा चाळीजाव चौखलीपासून एका, एका अनोळखी इस्माने खेचून चोरून नेलेला होता बळदबीने चोरून नेलेला होता आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी आहे आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चाळीजा रोड पोलिस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला स्थानिक नागरिक सतर्क आहेत त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली का इथे संशयित माणूस आहे आम्ही तात्काळ तिथं पोहोचलो बी एस एन एल टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून पोलीस गाडी पाहून तुम्हाला इसम पळून जाऊ लागला त्याला पाठला करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असतात त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेला आहे मोबाईल तो मिळून आला त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आला तेव्हा आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीच आहे सदर आरोपीस त्याबाबत विचारलं असतं त्यांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी वे पंचवीस वर्ष राहणार शंभर फूट रोड धुळे आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल तर अटक केली आहे ना आजोबाची माननीय न्यायालयासमोर हजर करत आहोत आमचं नागरिकांना आवाहन ना आहे धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळाली कोणत्याही संशयित समाविषयी माहिती मिळावी तात्काळ पोलिसांना संपर्क साधा त्यामुळे लवकरात लवकर गुन्हे उघडकीस येण्यास मदत होईल धन्यवाद